अद्रक खाण्याचे गुणकारी फायदे. नंबर 1, आले म्हणजेच अद्रक. अद्रकामध्ये कोलेस्ट्रॉल कमी प्रमाणात असते, त्यामुळे रक्ताच्या गाठी होत नाहीत. नंबर 2, ताज्या आल्याची फोड तोंडात ठेवल्याने उचकी थांबते. नंबर 3, डोके दुखत असल्यास आल्याचा कोरा चहा घ्यावा, त्यामुळे डोकेदुखी थांबते. नंबर 4, सर्दी झाल्यावर घसा दुखत असल्यास आल्याचा चहा पिणे फायदेशीर ठरते. नंबर 5, 1 चमचा आल्याचा रस कोमट पाण्यात टाकून पिल्याने तोंडातील दुर्गंधी निघून जाते. नंबर 6, जर वारंवार उलट्या होण्याची समस्या असेल तर आल्याचा रस कांद्याच्या रसासोबत 2 चमचे प्यावा, त्यामुळे उलटी होणे थांबते. पण जर जास्त प्रमाणात उलट्या होत असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. नंबर 7, ॲसिडिटी या आजारावरही आले फायदेशीर आहे. आल्याच्या रसामध्ये ओवा आणि लिंबूचा रस एकत्र करून त्यात थोडे मीठ टाकून खावे, त्यामुळे पोटाचे आजार कमी होतात आणि ढेकरही येत नाहीत. नंबर 8, तुम्हाला भूक लागत नसेल तर आल्याचे नियमित सेवन करावे, त्यामुळे पोट साफ होते व भूकही चांगली लागते. नंबर 9, खोकला जर जास्त प्रमाणात येत असेल तर आल्याचे बारीक काप करून त्याचे तुकडे व एकसारख्या प्रमाणात मधासोबत 2 ते 3 वेळा खावे, त्यामुळे खोकला येणे कमी होते, शिवाय घशातील खवखवसुद्धा कमी होते. नंबर 10, सुंठ आणि चौपट खडीसाखर यांचा काढा घेतल्याने कफ पातळ होण्यास मदत होते. नंबर 11, अनियमित मासिक पाळी, पोटदुखीसाठी आले टाकून उकळलेले पाणी दिवसातून 3 वेळा घ्यावे, त्यामुळे मासिक पाळी नियमित होते. नंबर 12, कान दुखत असल्यास 2 थेंब आल्याचा रस कानात टाकावा, त्यामुळे कान दुखणे कमी होते. नंबर 13, दात ठणकत असल्यास दाताखाली आल्याचा तुकडा ठेवल्याने आराम मिळतो. नंबर 14, तसेच मळमळत असेल तर आल्याचा तुकडा तोंडात ठेवावा, त्यामुळे मळमळणे कमी होते. नंबर 15, परंतु आले जरी गुणकारी असले तरी आले उष्ण असल्याने उन्हाळ्यात कमी वापरावे, त्यामुळे शरीरात उष्णता वाढण्याची शक्यता असते. नंबर 16, उच्च रक्तदाब, अल्सर, रक्तपित्तामध्ये आले खाऊ नये. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.